आणि शिवसेना भाजप सत्ता आणि वारंवार शिवसेनेकडून एकतर स्थानिक कार्यकर्त्यांनी अशा तऱ्हेची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नसते त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं नेत्यांनाच आमच्या नेत्यांशी बोलायचं असेल त्या पद्धतीने आमच्या आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल परंतु ज्या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी आमच्याच विद्यमान आमदारांचं आणि आमचं जे काम आहे त्याच्या आधारानेच निर्णय होतो देवेंद्र फडणवीस यांचा तसंच शिंदेकडून केलं जातं तसंच अजित दरांकडून भाजपची सत्ता आणि शिवसेना भाजप सत्ते आणि वारंवार शिवसेनेकडून जातं एकतर स्थानिक कार्यकर्त्यांनी अशा तऱ्हेची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नसते त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं नेत्यांनाच आमच्या नेत्यांशी बोलायचं असेल त्या पद्धतीने आमच्या आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल परंतु ज्या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी आमच्याच विद्यमान आमदारांचं आणि आमचं जे काम आहे त्याच्या आधारानेच निर्णय होतो देवेंद्र फडणवीस तसंच केलं तसंच अजित